हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या एका शेतात इलेक्ट्रिक पोलवरील जंप मारत असताना पोलवरून पडल्यानं वीस वर्षीय परप्रांतीय कामगाराचा मृत्यू झाला. निलेश सुभाष जाधव असं त्याचं नाव असून तो मूळचा मध्य प्रदेशमधील सेंधवा गावचा रहिवासी होता. हा अपघात आज दुपारी तीन वाजता घडला. मध्य प्रदेश इथल्या सेंधवा गावचा वीस वर्षीय निलेश सुभाष जाधव हा बारामतीतील दिनेश जाधव या इलेक्ट्रिकल ठेकेदाराकडे कामाला होता. या ठेकेदाराचं काम हातकणंगले तालुक्यातील टोप इथं सुरू होतं. वीज वितरण कंपनीच्या जुन्या लाईनचं काम त्या ठिकाणी सुरू होतं. तिथं निलेश जाधव हा खांबावर जंप बसवत असताना त्याचा तोल गेल्यानं तो वरून खाली कोसळला. त्यामध्ये डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं निलेशचा जागीच मृत्यू झाला. अन्य कामगारांनी त्याला तात्काळ उपचारासाठी पेठवडगाव इथल्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. रात्री उशिरापर्यंत Shiroli M I D C police ठाण्यात घटनेची नोंद करण्याचं काम सुरू होतं.